ते शंभर टक्के आम्हाला मिळायलाच पाहिजे. मात्र लाडकी बहीण कुठे गेली लाडकी बहीण?
उतरावा लागला झेंडा साहेब. मराठी माणसासाठी तुम्ही काय करणार आहात ते बघणार आहे, कारण मी
फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या अठरा वर्षापासून मी भारत
पक्ष कोणताही असो, पण पक्षासाठी आयुष्य झोकून देणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची वेदना आज शब्दात मांडणं कठीण झालं आहे. वर्षानुवर्षे उन्हातान्हात फिरून सभा, मेळावे, आंदोलनं, प्रचारात आघाडीवर राहणाऱ्या या कार्यकर्त्यांना तिकीट नाकारल्याची बातमी समजताच डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ज्या पक्षासाठी घरदार, कुटुंब, व्यवसाय बाजूला ठेवला, त्या पक्षानेच शेवटच्या क्षणी पाठ फिरवल्याची भावना आज अनेकांच्या मनात घर करून बसली आहे. सत्तेच्या गणितात आकड्यांना महत्त्व दिलं गेलं, पण निष्ठा, त्याग आणि प्रामाणिकपणाला दुय्यम स्थान मिळाल्याचा आरोप कार्यकर्ते करत आहेत. आम्ही काय कमी केलं होतं, हा प्रश्न आज अनेक निष्ठावंतांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमधून स्पष्टपणे दिसत आहे. पक्षासाठी संघर्ष करणारे हात आज थरथरत आहेत आणि मनात दाटून आलेली खंत शब्दांविना व्यक्त होत आहे. नेते येतात आणि जातात, पण पक्ष उभा करणारे कार्यकर्तेच असतात. मात्र आज त्याच कार्यकर्त्यांना दुर्लक्षित केल्याचं चित्र दिसत आहे. तिकीट नाकारल्याने केवळ एका व्यक्तीचं नव्हे, तर शेकडो कार्यकर्त्यांच्या भावनांचं खच्चीकरण झालं असल्याचं बोललं जात आहे. या निर्णयामुळे पक्षाच्या तळागाळात नाराजीचं वातावरण असून आगामी काळात याचे राजकीय परिणाम काय होतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
देत नाही, मला देत नाही, मला नाही देत. हे म्हणते ना लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे, कुठे गेली यांची लाडकी बहीण? हा? कुठे गेली लाडकी बहीण? हा? या पैसे देऊन तिकीट देत्या आम्हा कार्यकर्त्याला, कार्यकर्त्याला एकाला बी तिकीट नाहीये. यांनी पैसे देऊन तिकीट घेतलेले यांनी.
पैसा जिंकला आणि काम हरलेलं आहे. झेंडा खाली घ्यावा लागला, उतरावा लागला झेंडा साहेब. मराठी माणसासाठी तुम्ही काय करणार आहात ते बघणार आहे, कारण मी असणार आहे. किती आशा, अरे महाराष्ट्रात आमदार म्हणून काम करतोय या लुक्यांसारखं मराठी माणसाचं रक्त पिऊन आमदार खासदार की नगरसेवकी तर बोलणार आहे उद्या की राजसाहेबांच्याकडे उमेदवार नाही. सब तगडा उमेदवार दिला होता, तगडा जिंकून येणारा उमेदवार दिला होता, भ्रष्टाचारी नव्हता दिला.
मग तुम्हीच आता देऊन जर माघार सरकत असेल तर मग तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार आहे? फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करा, साडे हजार राख्या जमा केलं मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जबाब केलंच पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.